कच्चा पपई घेतलेला आहे. आपल्या झाडाचं झाड काल आपलं तोडलेलं आहे आणि त्याचे पपई बरेच पडलेले आहेत. आता ह्या पपयाचे आपण वेगवेगळ्या डिशेस बघूयात. आज आपण कटलेट करायला शिकायचे. त्यासाठी काय करायचं, हा पपया कच्चा पपया सोलून घ्यायचा. कच्चा पपया फार तब्येत आपल्या हेल्थसाठी चांगला आहे. ह्याच्यात आता वेगवेगळ्या डिश आपण कशा करायच्या ते बघूयात. आता ह्याच्यात आपण हे पपयाला चिरून घेऊयात आणि ह्याच्यातलं बी जे असते ते आपण सगळं काढून घेऊयात. आता आपण इथं हा पपई किनी किसून घेऊयात सगळा. याला सेपरेट सेपरेट हे केलेलं होतं, त्याच्यातले बिया आपण काढून घेतलेले आहेत ह्या पद्धतीने. हे बघा, या बिया काढून घ्यायचं सगळ्या आणि ह्याला कट करून घ्यायचं आणि ह्या पद्धतीनं आपण त्याला किसून घेऊया. सगळं एकत्र खिसून झाल्यानंतर आपण पुढच्या प्रोसिजरला लागूया. तेवढ्यासाठी हा मी आता खिसून घेत आहे सगळा. तर आपल्याला पपयाचे कटलेट करायला घ्यायचे, त्यासाठी मी साहित्य काय काय घेतले बघा. पपया मगाशी आपण जो खिसून घेतलेला होता तो पिळून घ्यायचा, सुट्टा सुट्टा करून घ्या. त्याच्यानंतर हा कच्चा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, आलं लसूणची पेस्ट घेतलेली आहे, लाल तिखट, हळद, हिंग, धनापूड, जिरापूड आणि चवीप्रमाणे मीठ, एवढं साहित्य घ्यायचं आहे. हे आता आपल्याला मीठ सगळ्या शेवटी घालायचे आहे, कारण मिठानं पाणी जास्त सुटते तेवढ्यासाठी. आता हे सगळं साहित्य आपण एकत्र करून घेऊया. हे आता आपण इथे एकत्र करून घेतलेलं आहे. आलं लसूण, कच्चा कांदा आणि हा पपयाचा किस. ह्याच्यामध्ये आता हे सगळं साहित्य घालूयात. ह्याच्यात तुम्ही हिरव्या मिरचीचा ठेचा घातला तरीसुद्धा चालतं, पण माझ्याकडे इथं तिखट पावपूड जास्त तिखट आहे म्हणून मी त्याला मी जास्त हे हिरवी मिरची घातलेली नाही आहे. तर हे घालून झाल्यानंतर आपण ह्याच्यात आता डाळीचं पीठ आणि हे मिक्सरला चिरमुरे काढून घेतले. तुमच्याकडे चिरमुरे नसले तर तुम्ही पोहे मिक्सरला बारीक करून घेऊ शकता. हे आता ह्याच्यामध्ये पहिल्यांदा आपण थोडंसं 2 चमचे बेसन पीठ होईल एवढं घालूया.
हे मी आता मिक्स करून घेते. हे आता आपलं मिक्स करून झालेलं आहे. तर ह्याच्यामध्ये आपण हे थोडं थोडं करत हे जे वाटून घेतलेलं मिक्सरला पोहे किंवा चिरमुऱ्याचं पीठ आहे ते आता आपण पावडर ह्याच्यात थोडी थोडी करून घालूया. हे आता माझं सगळं मळून झालं आहे बघा. आता ह्याच्यात ह्यावेळी शेवटच्या वेळी सगळं मळून झाल्यानंतर ह्याच्यात मीठ घालायचं, कारण पाणी जास्त सुटतं त्याला, ते ते सुटायला नको म्हणून ह्याच्यात चवीप्रमाणात आपल्याला मीठ घालून घेऊया. आता आपलं पीठ मळून झालेलं आहे. पपया एकत्र करून चिरमुरे किंवा पोह्याचं पीठ, डाळीचं पीठ सगळं साहित्य घालून आपण हे मळून घेतलेलं आहे. आता ह्याचे आपण छोटे छोटे गोळे करून घेऊया आणि तुम्हाला पाहिजे तसा तुम्ही लांबट गोल किंवा गोल किंवा तुम्हाला जो आवडत असेल तो आकार देऊन तुम्ही ह्याचे कटलेट करून घ्या. आता आपण इथं तव्यामध्ये तेल पसरून घेऊया. त्याच्यानंतर हे जे आपले गोळे केलेले होते ते आपण आता ह्या रव्यामध्ये घोळून घेऊयात. ते ह्या तेलामध्ये शॅलो फ्राय करून घेऊयात.
हे आपले आलटून पलटून करत भाजून घ्यायचे कटलेट. दिसायला पण किती छान दिसतात, ओळखत सुद्धा नाहीत की ते कच्च्या पपयाचे कटलेट आहेत. खायला पण फार छान लागतात हे. तोंडाची चव अगदी आपली वेगळी चव आपल्याला जाणवती ही, इतकी छान लागतात हे. अशा प्रकारे आपण भाजून घेऊयात सगळे. आता आपल्याला कटलेट बरोबर ह्या मिरच्याची लसूणी चटणी करायची आहे. त्यासाठी इथं मी बॅडगी मिरच्या गरम पाण्यात भिजत घालते. हे आपण भिजत घालून घेऊयात. आता आपण कटलेट बरोबर खायला किंवा पराठ्याबरोबर खायला जी राजस्थानी लसूणी चटणी असते ती करायची. आता ह्याच्यासाठी मी इथं लसूण घेतलेला आहे, 2 गड्डे घेतलेले आहेत. हे आपल्या ज्या लाल काश्मीरी मिरच्या असतात त्या भिजवून घेतलेल्या आहेत. गरम पाण्यामध्ये भिजवून एक थोडा वेळ ठेवायचं आणि ते घ्यायची. त्याच्यानंतर हा लिंबू एक घेतलेला आहे, तो नंतर घालायचा. पूर्ण चटणी घातल्यानंतर लिंबू घालायचं. हे जिरे घेतलेले आहेत, हे वाटणासाठी जिरे घेतलेत आणि हे फोडणीसाठी घेतलेले आहेत. आणि वाटून झाल्यानंतर ज्यावेळी आपण फोडणी टाकतो त्यावेळी धना पावडर घालायची. आता आपण हे मिरची, लसूण आणि जिरे एकत्र वाटून घेऊया. चटणी करायला घेऊया. त्याच्यासाठी थोडंसं जास्त तेल घालायचं. इथं मी 1.5 पळी तेल घालते. आपण मिक्सरला वाटून घेतले ते 1.5 पळी तेल घालते. हे असं एवढं बारीक वाटून घ्यायचं, अगदी पेस्ट करून घ्यायचं. आता हे झालं की ह्याच्यामध्ये आपण हिंग आणि जिरे टाकूया फोडणीला. हे आता तापल्यावर इथं जिरे फोडणीला टाकूयात आपण. जास्त तापलं आणि टाकलं की करपतात जिरे, त्याच्यासाठी थोडेसे आधी टाकायचे.
त्याच्यानंतर इथं हिंग टाकूयात आपण. हिंग टाकला की तिथं त्याच्यात आपण ही पेस्ट केलेली होती ती घालून चांगली भाजून घेऊया. आपण हलवून घेऊया. ह्याच्यात थोडंसं आपण चवीप्रमाणे मीठ घालूया आणि 1 चमचा धना पावडर घालूयात. चवीप्रमाणे मीठ घालूयात आणि ह्याला चांगलं तेल सुटसपर्यंत भाजून घ्या. हे पराठ्याबरोबर वगैरे पण ही चटणी फार छान लागते. हे राजस्थानमध्ये वगैरे अशा ड्राय चटण्या वगैरे तिकडे जास्त करतात. आपल्या इकडं खरड्याचं प्रमाण जास्त आहे आणि ही चटणी राजस्थान किंवा तिकडं गुजरातकडे वगैरे हीच अशा प्रकारच्या चटण्या केल्या जातात. थेपल्याबरोबर किंवा पराठ्याबरोबर ह्या चटणीचं प्रमाण जास्त आहे खाण्याचं. ह्याच्यात तुम्ही लिंबूचा रस घालायचा आणि जे खातेवेळी त्याच्यात दही मिसळून खाल्लं तरीसुद्धा छान लागतं. ही चटणी आता आपली झाली बघा. तेल सोडायला लागलं हे आणि भांड्याला पण हे सुटायला लागलं, चिकटून राहत नाही. आता ही आपली चटणी झाली. आता ह्याला आपण गार करून घ्यायचं आधी आणि गार झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये हा अर्धा लिंबू यातला तो ह्याच्यात ह्याचा पिळून घ्यायचा, लिंबाचा अर्ध्या लिंबाचा रस घालायचा. आता हे आपण गार करत ठेवूया. ही आता आपली लसूण आणि ह्याची राजस्थानी चटणी तयार झालेली आहे. ह्याच्यामध्ये आता हा अर्धा लिंबू आहे तो आपण पिळूया. ही आपली आता चटणी खायला तयार आहे. हे आपण पराठ्याबरोबर किंवा आपले जे पॅटीस वगैरे असतात त्याच्याबरोबर सुद्धा ही चटणी फार छान लागते. एकदा नक्की ट्राय करून बघा.